नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलावर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकाच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काहीच भाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात. मग चला तर जाणून घेऊया भाग्यवान महिलांचे 9 लक्षणे. पहिली, ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने या सर्वांचे मन जिंकून घेतात व घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घरच्या सुखासाठी झटत राहतात. दुसरी, ज्या स्त्रियाच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षित दिसतात. त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. तिसरी, ज्या स्त्रियाच्या नाकाच्या सेंडावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराची खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूप चांगले असतात. चौथी, ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. 5, ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात व जवळ असतात अशा महिला पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. अशा महिलांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. सहावं भाग्यशाली लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करत असतात. 7, चेहऱ्यांचे सौंदर्य डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलाचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार असतात त्या स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या पतीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. 8, ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र व सरळ रेषेत असतात, समोरील 2 दातामध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. 9, ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यात हे लक्षणे असतील तर तुम्ही नक्कीच भाग्यवान असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.